नवोदय विद्यालय म्हणजे नेमकं काय, नवोदय विद्यालयाची फॉर्म भरण्याची अखेरची दिनांक कोणते, नवोदय विद्यालयाचा फॉर्म कसा भरायचा आहे, नवोदय विद्यालयाचा फॉर्म आपण भरलाय त्याला दुरुस्त कधी करायचा आहे, दुरुस्त कसा करायचा आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार, मी मयूर कोस्तुरे, आपण पाहता MSK sir आपलं युट्यूब चॅनल. जवाहर नवोदय विद्यालयाचे फॉर्म यावर्षी ओपन झालेले आहेत इयत्ता 6वीसाठी. त्यासाठी आपले 8 ऑगस्ट लास्ट दिनांक होती, ती वाढून नंतर 13 ऑगस्ट झाली होती आणि आता अजून परत एकदा फॉर्मची मुदत वाढलेली आहे. तर आपण आले ऑफिशियल वेबसाईटवर नवोदय विद्यालयाच्या, दिसते आपला 27 ऑगस्ट पर्यंत, येणाऱ्या 27 ऑगस्ट पर्यंत आपण नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरू शकता. जर आपण भरला नसेल तर किंवा हा व्हिडिओ इतरांना शेअर करू शकता ज्याला भरायचा असेल. तर इयत्ता 5वी मध्ये जे विद्यार्थी त्यांना ही संधी आहे. यासाठी आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंटची गरजच नाही या गोष्टी पण आपण बघणार आहे. नवोदय विद्यालय भारताच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक आहे की जे मुलांना आज फ्रीमध्ये एज्युकेशन, शिक्षण आणि क्वालिटी सुविधा मुलांना प्रोव्हाइड करतं. ह्या नवोदय विद्यालयाचे फॉर्म कसा भरायचा हे सध्या आपण बघूया. नवोदय विद्यालयाचा हा फॉर्म भरताना आपल्याला पहिल्यांदा इथे विचारले प्रश्न काय, त्याचे उत्तर द्यायचे आपल्याला की विद्यार्थी 5वी पास झालेले आहे का, आपण नो म्हणायचंय. विद्यार्थ्यांनी आता याच्या अगोदर कधी नवोदयला म्हणजे परीक्षा दिली आहे का, तर आपण येस म्हटलं तर not eligible म्हणणार आहे, आपल्याला नो म्हणायचंय. प्रॉस्पेक्ट तुम्ही वाचलंय का, आपण येस म्हणायचंय. तर विद्यार्थी 5वीला ज्या जिल्ह्यामध्ये शिकत आहेत त्या जिल्ह्यामध्ये त्याचा रेसिडेन्स आहे का, तर आपण येस म्हणायचंय. त्याचबरोबर विद्यार्थ्याचं तो चौथीला गेलेला आहे का, तर येस म्हणायचंय. त्यांचा आधार नंबर आहे का, येस किंवा नो असं विचारलं. या मुद्द्याला आपण बोलूया. तर तुम्हाला आधार कार्ड आहे किंवा नाही हे सिलेक्ट करायच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट आहे की विद्यार्थी आपला ज्या जिल्ह्यामध्ये शिकत आहे त्या जिल्ह्याचा ऍड्रेस त्याच्या आधार कार्डवर असणं आवश्यक आहे. त्याच्या आधार कार्डला OTP किंवा मोबाईल नंबर जोडलेला असणं आवश्यक आहे. असेल तर आपण येस म्हणायचंय. येस म्हणल्यानंतर आपला आधार कार्डचा नंबर टाकून पुढे जायचंय. पण जर समजा आपला विद्यार्थी ज्या जिल्ह्यामध्ये शिकत आहे त्या जिल्ह्याचा ऍड्रेस त्याच्या आधार कार्डवर नसेल, अशा वेळेस आपल्याला आधार कार्ड नो म्हणायचंय. नो म्हणल्यानंतर ना आपल्याला ते विचारणारे कोणतं तरी रेसिडेन्स सर्टिफिकेट द्या. या ठिकाणी कोणतंही रेसिडेन्स सर्टिफिकेट जे आहे, तुमच्याकडे बँकेचा ऍड्रेस असेल, तुमच्याकडे आई वडिलांचा आधार कार्डचा ऍड्रेस असेल तरी ते सुद्धा चालेल, किंवा रहिवासी सर्टिफिकेट कोणत्याही प्रकारचं आपण इथं सबमिट करा. बाकीचे जरी काही अडचण आली तरी आपण पुढे जाऊन त्यांना योग्य अपडेट आपण करून आधार कार्ड नंतर देऊ शकतो. सध्या तुम्हाला तेवढा वेळ नाहीये, तो ही फार महत्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर समजा आपण आधार कार्डनी जरी फॉर्म भरला येस म्हणून आणि पुढे जाऊन जरी तो वडिलांच्या जी काही जागा भरायची असेल त्या ठिकाणी जर टाईप होत नसेल वडिलांचं नाव, तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला विदाउट आधार कार्ड फॉर्म भरायचा आहे. तो अशा प्रकारे ही स्टेज कंप्लीट केल्यानंतर पुढचा जो फॉर्म भरायचा आहे याच्यामध्ये आपल्याला जी माहिती आहे ती फिलअप करायची आहे. त्याच्यामध्ये दिले की विद्यार्थ्याचा स्टेट आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर विद्यार्थ्याचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर आपला जिल्ह्यामधील जो त्यामध्ये दिले तालुका, तालुका कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे. इथं ब्लॉक नंबर विचारलाय म्हणजे ब्लॉक म्हणजे तालुका. त्यानंतर ना विद्यार्थी कोणत्या स्कूलमध्ये शिकत आहे, आपलं स्कूलचं नाव या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत की ईमेल ID वगैरे चुकला नाही पाहिजे, कारण भविष्यामध्ये तुम्हाला त्याच्यावर संपर्क केला जातो. त्यानंतर गार्डियनचं नेम किंवा विचारले, ऑप्शनल आहे गार्डियनचं नेम. त्यानंतर आयडेंटिफिकेशन मार्क, विद्यार्थ्याची जन्मखूण काय असेल तर आपल्याला एक लिहायची आहे. त्यानंतर ॲड्रेस, पिनकोड, त्यानंतर डिसेबिलिटी असेल तर डिसेबिलिटी आपल्याला मेन्शन करायचे. त्यानंतर रिलिजन, then असे आधार नंबर टाकायचा. तुला अशा विदाउट आधार कार्ड जरी फॉर्म भरला तरी आपण आधार नंबर टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता दिले PN number, अपार ID हे स्कूलमधून घ्यायचं असतं, पण हे नाही घेतलं तरी चालते, तरी आपला फॉर्म सबमिट होणार आहे. आपल्याला वाट बघत बसायची गरज नाही, आपण फॉर्म सबमिट करणं हे महत्वाचं आहे. ॲन्युअल इन्कम, जो काय आपल्याकडे इन्कम प्रूफ असेल अंदाजे टाकला तरी चालू शकतो. त्याच्या खाली आपण आलो या ठिकाणी तिसरी, चौथी, पाचवी तिन्ही वर्षाची माहिती आहे. विद्यार्थी आपला रुरल ग्रामीणमध्ये का शहरीमध्ये आपल्याला इथे सिलेक्ट करायचे. तो या ठिकाणी दिसते आपल्याला रिकॉग्नाइज स्कूल लोकेशन, इथं दिले रुरल. तो तिन्ही वर्ष ग्रामीणमध्ये असेल तर ग्रामीण, जे काय असेल ते आपण सिलेक्ट करायचंय. सगळ्यात खाली आलो आपण डॉक्युमेंट्समध्ये. नवोदय विद्यालयाचे डॉक्युमेंट आपल्याला एवढेच लागणार आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याची सही, पालकांची कागदावरती सही, याच गोष्टी लागणार आहे. इथं कॅटेगरी सर्टिफिकेट पण दिलेले आहे, जे आपण कॅटेगरीवरती सिलेक्ट करणार आहे, पण आपल्याला कॅटेगरी सर्टिफिकेट नाही भरलं तरी चालू शकतं. तो कमीत कमी या गोष्टी करून आपण डायरेक्ट फॉर्म सबमिट करू शकता. आपल्याला कोणाची गरज घ्यायची गरज नाही, डायरेक्ट सायबरमध्ये जाऊन आपण फॉर्म भरू शकतो. ही शेवटची संधी आहे तुम्हाला, 28 ऑगस्ट, 27 ऑगस्टच्या आत आपण हा फॉर्म भरू शकता. नवोदय विद्यालयाची तयारी कशी करायची, ऑलरेडी आपले याचे व्हिडिओ पुढे आलेले आहेत. त्याच्यामध्ये आपले जे लाईव्ह क्लासमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला डेलीचा लाईव्ह क्लास पण पाहायला मिळणार आहे. ऑनलाईन लाईव्ह क्लास डेली चालू आहेत. क्लासेसचे रेकॉर्डिंग बुक्स आपले महत्वाचे आपण इथं मेन्शन केलेले आहेत. लाईव्ह क्लासेस रेकॉर्डिंग पाहून आपण नंतर कॉन्टॅक्ट करू शकता, वरती नंबर दिलेला आहे. पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये आपले अजून महत्वाचे सिरीज पुढचं येणार आहे, जसे की आपण नंबर सिस्टीम आलेले आहे, त्याच्यामध्ये इंटेलिजन्स आहे, आता पॅसेज, या सर्व गोष्टींवरती महत्वाचे व्हिडिओ आपल्या पुढे येणार आहेत. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.